गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
हो, बटाटे राहून दे शिवरात्रीला बोलत कर. बटाटे मी शिवरात्रीसाठी म्हणलो होते.
हो की आयो लय झाला आता, लयच वर झालं फुलवर चिरताय तुम्ही.
हा मग बस का आता.
बस झालं की,
मी म्हणलं तेवढा अश्विनी नी ना अर्धा.
राहून द्या, परत त्याला होईन काय त्याला,
बर
तेवढाच होईन करायला. उद्या तुम्ही दोघंच आहे,
होय अगं.
तुमच्या दोघापुरता होईन.
पोरं न्यायची ती का?
नाही न्यायची पोर कशाला, लय आपदा होती. मग गाडी असली तरी आपदा होती रात्रीचं. हिन आणि काय झाले, चुलीला पोत्याला दिलाय आज. आता चूल वाळली आमची, लयच काळी झालती, तर म्हणलं आता पांढरी करावी तिला. मला वाटलंच होतं काहीतरी म्हणणार, पण
अरे म्हणणार आता पोत्याला माणसांना ती आम्हाला ती पोत्याला
बसा खाली देती, बसा की खाली देती.
काय अरे भुईशेरान पोत्याला फरक आहे का नाही?
असू दे बरं, माझ्या तोंडात आलं ती म्हणली, आता काय करू?
तसं नाही पण सुधरून घ्यायचं नेहमी.
हो ना.
हा आता ध्यानात ठेवे, भुईशेरा घेतला म्हणायचं.
अहो बुशाला म्हणजे खाली म्हणतात का नाही?
हा
हम्म
मग हाय असू द्या.
हम्म हम्म.
निघालो आता कारखान्यावर, गा फटफटीचा घोटाळा झाला.
का हो? आता चांगली तर चालती या
चालते वायर तुटली
का नुसतं पैसे खर्च करायचं?
नाही.
रेशमा डबडं कोण घेतलं?
जिथली तिथं वस्तू जर बशिवली तर जुळत, नाही तर मग आपल्याला ह्याला त्याला मग मागावं लागते गाडी असलं होतं.
मला नाही बाय माहिती, मी नाही काडीपेटी घेतली. हो ना, लय जाता राव तुम्ही गाडी.
मग म्हणते ती ना ना चालतच का म्हणू म्हणते ती.
हो असं म्हणतो ना,
मी म्हणतो नाही निघालो चालत आता नाही कमन तसं लबाड.
व्यायाम असं म्हणायचं, मी व्यायाम करतो या.
मी म्हणलं हाय गाडीचा घोटाळा झालाय.
हे उघडं का ठेवलंय?
आपल्या लगीची लगी केली ना नीट म्हणजे थोडक्यात होती, नाही तर दहा हजार कुठनं आणायचं.
अहो त्यात चहा मांडायचा आहे. हम्म हो ना,
हा सहाशे रुपयात नीट होणारी वस्तू दहा हजार लागतात.
मग काय तर. हो ना.
आयल बदली
ज्याच्या पैसे पैसे आहेत ती लगेच करत आहे, ज्याच्या पैसे नाही ती काय
ते नाही विषय पैशाचा ना. अरे उष्ण घ्यावं होतं आणि त्याचं द्यावं होतं आठ दिवसांनी, पण उष्ण घेतल्याला माघारी द्यायचं नाही. हा बरं एकदा माणूस दे, ऐकून घ्या,
कशाने द्यायचं?
हम्म
तुम्ही तसं करता का?
मी नाही एकदा मागते ती कुणी बी, म्हणजे मी म्हणा कुणी दोनदा पण तिसऱ्यांदा तरी काय म्हणायचं भाऊ, तिसऱ्या बारीनं तरी दिलं पाहिजे तो.
हा हम्म नाही बरोबर आहे. हो ना.
हा दोन वाजता म्हणलं ना पैसे देतो तर पावणे दोनलाच त्याच्या घरी गेलं पाहिजे.
अव सगळी तुमच्यासारखी नसते ती.
नाही ना मी पहिल्यापासून असाच आहे. हा आपल्याला उघडला नाही, बोट नाही केलं पाहिजे कोण्या ओ नको नको.
होय आत्या, कसं आहेत बापू पहिल्यापासून?
हम्म. आणि मग मला देते ती उष्ण, म्हणते ती बापू आम्हाला मागेत जा पैसे.
मी म्हणलं बर आहे, मग मी आता मागाय चालू केलं या पैसे. हा विहीर पाडायची का मला आपल्याला पण चाललंय.
हो ना.
असू द्या, सुखी राहा. हा जाणतो मला
ते आहे ते आहे
अहो चहा प्यायचा आहे की.
आवडते ती आता खावायचा. मी तर कारखान्यावर जाईन दहा मिनिटात.
चपियाला.
इस्तरीची कपडे माणसं म्हणतात परत गॉगल धुतलेली
नको हा. नाही, आणि मला आहे ना दुसऱ्यांनी दिलेलीच आहे त्या कपडे, तुम्या तुम्या दिल्या ती या.
दुसऱ्यांनी दिलेली.
मग काय लबाड नाही हो.
बघितलं का?
हा दुसऱ्यांनीच आणली होती, वर्ष सराद आयचं होतं का तवा
हम्म. मग दुसऱ्यांनी कशाला म्हणताय, पाहुण्यांनी म्हणा.
पाहुण्यांनीच की, म्हणजे पाहुणं आपलंच आहे, समधी आपलीच बघणारी आपली.
हो
आणि मला लय जणांनी पंढरपुरावून दिली ते आणून, आणि एक जणांनी हो हो मग त्याची शिवतो आपली वरवर, आणि मग कोणा कोणाला नेतो बी आहे राव.
नाही, आमच्या बापूंला जवळजवळ तीस पोशाख झालत. हो.
<laughs> राजू का किती ते म्हणते असू द्या
अयो राजबाकी आला आता तर.
मग आता काय म्हणताय दुसरं?
असू द्या, ठेवून काय करायचंय हो.
अहो बसा लगेच म्हणते, बस तुमचाच टाकायचा आहे बसा.
टाक माझा फोटो
हा ती घ्या कढई, कढई आण, कढई कढई आण आधी आणि मग बसा.
जोडीचा आमचा टाक. नाही.
तुमचा दोघाचा काढलाय फोटो.
कढई आणा.
लय अवघड आहे. कसं व्हायचंय काय जणू.
कसं व्हायचं चांगलं आहे.
माझं तर घर पण झाडायचं राहिलं, सगळंच झालं.
हा
म्हणलं आता बापू जाते ना.
असू द्या, पदशीर होय राजू.
फोटो काढायला पोज बघितली का बापूंची?
हा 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 ते पटका सोडी जाऊ नका.
काढा फोटो.
पण कसं
नाही पटका कसा आहे ते बघू दे.
काय ती बाबा
हा बेस्ट.
बरं असू द्या, लय चांगला हा काढला फोटो, असू द्या आता.
हा असू चला.
जावा जेवाय माघारी आपण, नाही वडापाव खाचान.
नाही वडापाव खाता
काय तुमचा भरवसा आहे.
कोथमीर आणायला सांगितली होती, का आणली नाही?
कोथमिरीला आता जाऊ आपण.
चला आज आमचं लेटच चाललंय, पोरं गेली शाळेत शनिवार असल्यामुळं सगळं उरकत उरकत असून द्या आता. आता मस्तपैकी चहा करते एकदा दुधाचा, सकाळी कवा चहा पिलूया. आणि कडवाळाचं एक वज काढून आणते,
अजून किती काम कडवळ नाही तीच गेली गोला. मी बघू वरल्या शेतात मग ती वाढत
मग तीच कापू का तेवढं पलीकडचा कोपरा कापते आड्याला वय.
आड्यांना आड्यांना हम्म.
आता वराट्यानं स होतं ते टाकले या, तिचं सुरूच होईन आता.
हम्म.
आता कोबू फ्लावर हे करायचं आहे ना का शिजवून घेताय?
शिजवून घेते
शिजवून घ्यायचं. चला सकाळ सकाळ तर असं आमचं एकंदरीत हे होतं
वातीवरण.
वातावरण. <laughs> माणसं म्हणतात बापू ख रागात बोललं काय म्हणलं तरी खरं बोलते आज, ज्यांना पटतं म्हणून म्हणलं चला एकदा समाचार घेऊनच टाकूया त्यांचा.
बापूचं म्हणा सगळं दाखवलं होतं, तुम्ही काय म्हणताय खरंच आहे.
खरंच आहे ना? काय करताय?
ते दोरा तोरा म्हणून
चाललं हरभरा बाहेर वाळू घातलं, असलं मस्त वातावरण झाले. ती बाहेर बसलं होतं, त्यांचं काय चाललं होतं काय माहित नाही. चला चहा आता करते. आता आलं आणलं होतं ना हो.
पिशवीत
आलं बिलं टाकते मस्त पैकी आता छान, आणि आलं टाकून चहा करते. दूध प्याला ना? प्याला का? पळाली तेवढ्या लय वाजता दया. हो दूध राहिलं घालायचं.
आता काय करायचं, तुझ्या ध्यानात आलं नाही माझ्या नाही आलं. गेलं का तू?
हो बापू गेलं आणि किटली राहिली तशीच. दूध ठेवल्याला निमत पिली आणि तसंच ठेवलं. असू द्या तर. चला एकंदर तर असा सगळ्यांचा समाचार घेतलेला आहे आणि आता मी चहा मांडलेला.
कुठं का ठेवली कवट नाही नेली
आव तिने ती साखर आणि हिन टाकली, या गुळ टाकलाय, दोन तिन्ही कवटं फोडले ती.
मग कुठं ठेवली?
कुठं ठेवल्यात काय दोन आता ती शाळेत आल्यावर तिच्या तिच्याकडूनच घ्या. वाढून ती जरा काल चाललं होतं दुपारी फोडून ही करून दोन चार कोड फोडले ती.
आहेत आहेत.
कुठं ठेवले तो? तो का त्यात भरून ठेवल्या. इतक्या सकाळ सकाळ खाताय आता.
कुठलं का चको चको देते की लागत.
हम्म बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
भूकच लागली.